मानसिक आरोग्य जनजागृती सत्राने दिला महिलांना आत्मविश्वासाचा नवा दृष्टिकोन, डॉक्टर गोसावींचं मार्गदर्शन ठरलं प्रेरणादायी. सानपाडा, Navi Mumbai. विपला फाउंडेशन, सानपाडा यांच्या वतीने जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त मानसिक आरोग्य जनजागृती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे या उपक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. सिद्धिविनायक केअर सेंटरचे प्रमुख आणि डॉक्टर रविंद्र गोसावी यांनी महिलांना मानसिक आरोग्य जपण्यासाठी परिणामकारक मार्गदर्शन केलं. डॉक्टर गोसावी यांनी सत्रात सांगितलं की, शारीरिक आरोग्याइतकंच मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. मन प्रसन्न ठेवण्यासाठी शरीर निरोगी असणं गरजेचं आहे. त्यांनी महिलांना ताणतणावावर मात करण्यासाठी काही व्यावहारिक उपाय सुचवले. दररोज स्वतःसाठी वेळ देणे, ध्यानधारणा करणे, सकारात्मक विचारसरणी राखणे आणि सोशल मीडियावर वेळ कमी घालवून प्रत्यक्ष संवाद साधणे. या सत्रात सुमारे साठ पेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या. त्यांनी स्वतःचे अनुभव शेअर केले, प्रश्न विचारले आणि मानसिक आरोग्याकडे नव्या दृष्टिकोनाने पाहण्याचा संकल्प केला. आणि डॉक्टर गोसावी यांनी विपला फाउंडेशनच्या सहकारी वैशाली मॅडम व बालिका मॅडम यांचे आभार मानले. कार्यक्रमातून महिलांना आत्मविश्वास, मन शांती आणि नवचैतन्याचा अनुभव मिळाला. विपला फाउंडेशनचे हे प्रयत्न महाराष्ट्रातील महिला आरोग्य सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल असल्याचं समाधान महिलांनी व्यक्त केलं. या सत्रानंतर दर महिन्याला अशाच प्रकारच्या आरोग्यविषयक चर्चासत्रांचे आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हेल्दी माइंड, हेल्दी लाईफ या ध्येयाखाली मानसिक आरोग्य जागृतीसाठी मोहीम पुढे नेण्याचंही जाहीर करण्यात आलं. प्रतिनिधी नरेंद्र पडवळ.